नमस्कार बालमित्रांनो, आज आपण शेतकरी जगाचा पोशिंदा या विषयावर आधारित nibandlekhan बघूया. जेव्हा शेतात राबतो माझा शेतकरी बाप, त्याच्या अनंत उपकाराला नाही कसलेही मोजमाप. आपल्या या मातृभूमीसाठी, देशासाठी अन्नधान्य पिकवणारा, सुजलाम सुफलाम धरती बनवणारा शेतकरी हा जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जातो. शेतकरी दिवस रात्र शेतात राबतो म्हणून आपली अन्नाची गरज पूर्ण होते. शेतात सुंदर बहरलेल्या पिकामागे राबणाऱ्या शेतकऱ्याची शेताविषयीची भक्ती, प्रेम आणि कठीण परिश्रम असते. एक शेतकरी संपूर्ण जगातील मानवाला अन्न पुरवण्यासाठी आपले जीवन व्यतीत करतो. दिवसभर शेतात काम केल्यावर संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर शेतकरी आपल्या घरी पोहोचतो. ज्यावेळी तो घरी पोहोचतो तेव्हा तो अत्यंत थकलेला असतो, पण तरीही त्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसत असतो. हा आनंदच त्याच्या कष्टाचे फळ असते. पण या पालनपोषणकर्त्याच्या पदरी मात्र बऱ्याचदा निराशा येते. दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, वाढती मजुरी, खर्चिक बी बियाणे, रोगांचा फैलाव, वादळ तसेच येणाऱ्या उत्पादनांची अनियमितता अशा अनेक कारणांनी शेतकरी दुःखी असतो. कधीकधी तर त्याने पिकवलेल्या शेतमालाला कवडीमोल भाव मिळतो. कोणत्याही देशाच्या यशासाठी शेतकऱ्याचे योगदान फार महत्त्वाचे आहे. शेतकरी आपल्या प्रयत्नांनी देशाची अर्थव्यवस्था मजबूत करू शकतो आणि म्हणूनच शेती व शेतकऱ्याला अर्थव्यवस्थेचा कणा म्हटले जाते. भारतीय शेतकऱ्याचे अर्थव्यवस्थेत एवढे मोठे योगदान असताना देखील त्याची अवस्था आज दयनीय आहे. शेतकरी आज आत्महत्या करीत आहेत. काही शेतकरी शेती सोडून इतर व्यवसाय पाहत आहेत.
खेड्यातून रोजगाराच्या शोधात शहरी भागात येत आहेत. शेतकऱ्यांच्या या सर्व समस्यांकडे सरकारने लवकरात लवकर लक्ष द्यायला हवे. शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचे प्रशिक्षण द्यायला हवे. शासनाने त्यांच्या धान्याला योग्य भाव मिळवून द्यायला हवा. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान उपयोगात आणण्यासाठी शासनाने प्रोत्साहित करायला हवे. आधुनिक पद्धतीने केलेली शेती त्यांना कमी कष्टात जास्तीचे उत्पन्न मिळवून देऊ शकते. शेतकऱ्याचे जीवन आपल्याला अनेक शिकवण देऊन जाते. त्यांचे कठीण परिश्रम आणि संयम आपणा सर्वांसाठी एक उदाहरण आहे आणि म्हणूनच आपण सर्वांची जबाबदारी आहे की आपण शेतकऱ्यांना शक्य होईल तशी मदत करायला हवी. स्वातंत्र्यपूर्व काळातच महात्मा गांधीजींनी खेड्याकडे चला असा मोलाचा संदेश दिला होता. आता या संदेशानुसार वाटचाल करण्याची गरज निर्माण झाली आहे. शेवटी शेतकरी सुखी तर देश सुखी असे म्हणावे वाटते. असेच नवनवीन विषयांवर आधारित व्हिडिओ मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.